काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. चिखलीला रामकृष्ण गोपाळ मुळे नावाचे ऋग्वेदी शाखेचे एक अतिशय विद्वान ब्राह्मण राहत असत. त्यांचा संस्कृत भाषा आणि संस्कृत वाङ्मय, भगवद्गीता, अध्यात्म रामायण, श्रीमद्भागवत आदी ग्रंथांचा सखोल अभ्यास होता. तसाच त्यांचा ज्योतिषशास्त्राचाही सखोल अभ्यास असून त्यांना धर्मभूषण, विद्याभूषण व ज्योतिष अलंकार आदी पदव्या पुरस्कार मिळाले होते. ते संस्कृत भाषा थोडीफार कळणाऱ्यांशी किंवा वैदिकांशी बहुतेक संस्कृतमधून बोलत असत. त्यांनी लग्न केले नसून ते अस्खलित ब्रह्मचर्याचे पालन करीत. ते जन्मपत्रिका करून देणे, याज्ञिकी व पौरोहित्य करून त्यावर आपली उपजीविका चालवीत असत. त्यांना गंगाधर शास्त्री आणि माधव शास्त्री नावाचे दोन धाकटे बंधू होते. गंगाधर शास्त्री हे पुलगाव येथे मिलिटरी डेपोमध्ये नोकरी करत. पुढे निवृत्त झाल्यावर तेही सन एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान चिखलीला येऊन राहिले. तेही पौरोहित्य करीत. धाकटे बंधू माधवराव हेही वेदशास्त्र संपन्न असून तेही याज्ञिकी करीत असत. माधवरावांना श्री महाराजांचा अनुग्रह होता. रामकृष्ण शास्त्रींनी अध्यात्म रामायणाची अनेक पारायणे केली होती आणि तेव्हापासून श्री रामरायाचं सगुण रूपात दर्शन व्हावं अशी त्यांची सारखी तळमळ असे. श्री महाराज चिखलीला आले म्हणजे रामकृष्ण शास्त्री आवर्जून महाराजांच्या दर्शनाला जात असत. श्री महाराजांबद्दल त्यांना खूप आदर होता. पुढे शास्त्रींनी संन्यास घेतला. वयोमानाप्रमाणे आता रामकृष्ण शास्त्री खूप थकत चालले होते. त्यातच एकोणीसशे त्रेसष्टच्या दरम्यान एक वेळ ते आजारी झाले व त्यात त्यांची तब्येत खूप खालावत गेली. पुढे पुढे तर त्यांचे उठणे बसणेही बंद झाले. त्यावेळी त्यांचे दोन्ही धाकटे बंधू व भावजय त्यांच्या तब्येतीची खूप काळजी घेत. त्यांना फळफळावळ आणून देत, त्यांचं औषधपाणी करीत व पथ्यपाणी सांभाळीत.
त्याच गल्लीत त्यांच्या घराशेजारी राहणारे आबा जोशीही मधूनमधून त्यांच्याकडे येऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करीत व त्यांना काय हवं नको ते बघत असत. औषधपाणी सर्व व्यवस्थित सुरू असूनही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही. उलट तब्येत दिवसेंदिवस अधिकच खालावत गेली. तब्येत खालावत चालली तशी रामदर्शनाची त्यांची तळमळ मात्र अधिक तीव्र होत गेली. रामाच्या सगुण दर्शनाचा एकच ध्यास त्यांनी घेतला. देहपातापूर्वी एक वेळ ओझरतं तरी दर्शन द्या म्हणून ते सतत कळवळून रामरायाची प्रार्थना करीत. रामदर्शनाशिवाय त्यांना आता अन्नपाणीही गोड वाटेना. रामा, रामराया, दर्शन देण्यास किती विलंब लावतोस बापा, किती अंत पाहतोस रे, असं ते अगदी कळवळून क्षीण आवाजात म्हणताना दिसत. शेवटी सर्व गात्रे क्षीण होत गेली. हातपाय हलवता येईनात. डोळे उघडून पाहण्याचीही शक्ती अंगात राहिली नाही. परंतु तशाही अवस्थेत रामदर्शनाचा ध्यास मात्र कायम होता. रामाशिवाय उगाच कुणाकडे पाहावं वा कुणाशी काही बोलावं असं त्यांना वाटत नव्हतं. शेवटी मरणासन्न अवस्था झाली. तशात एक दिवस चिखलीला एक दीड वर्षापूर्वी राहण्यास आलेले नारायणराव तांबटकर बसस्थानकाकडे जात असताना त्यांना समोरून श्री महाराज येताना दिसले. त्यांनी जवळ जाऊन श्री महाराजांना नमस्कार केला व केव्हा आलात म्हणून चौकशी करणार तोच श्री महाराज म्हणाले, रामकृष्ण मुळे शास्त्रींची तब्येत चांगली नाही, तेव्हा त्यांच्या भेटीला जाऊन येतो. तेव्हा तांबटकर म्हणाले, महाराज, मी येऊ का बरोबर? माझीही भेट होईल. महाराज चला म्हणाले आणि हे दोघेही शास्त्रींच्या घराकडे निघाले. शास्त्रींच्या घराजवळ येताच श्री महाराज व तांबटकर यांना पाहून शास्त्रींच्या घराजवळच राहणारे आबा जोशी त्यांच्याजवळ आले व श्री महाराजांना नमस्कार करून कुठे निघालात म्हणून चौकशी केली. त्यावेळी मुळे शास्त्रींच्या भेटीसाठी सांगताच आबा म्हणाले, कालपासून ते अत्यवस्थच आहेत. आणि असं म्हणत तेही श्री महाराजांबरोबरच मुळे शास्त्रींकडे आले. गंगाधर शास्त्रींच्या पत्नी अन्नपूर्णाबाईंनी दार उघडले. समोर श्री महाराजांना बघून त्यांना नमस्कार केला व शास्त्री माडीवर असून कालपासून अत्यवस्थ असल्याचं सांगितलं. त्यावेळी गंगाधरपंत घरी नव्हते व माधवराव वडील बंधूंसाठी काही औषधी आणण्यासाठी नुकतेच बाहेर गेले होते. ते तिघेही माडीवर गेले. रामकृष्ण शास्त्री गादीवर निद्रा अवस्थेत डोळे मिटून काहीतरी पुटपुटत असताना दिसले. त्यांच्याजवळ जाऊन पाहतात तो मधूनच रामा रामराया असा मंद स्वर त्यांच्या मुखातून येत होता. त्यावेळी श्री महाराजांनी आबा जोशींना प्रल्हाद मुकुंद काळे तुमच्या भेटीला आल्याचं त्यांना सांगा म्हणून सांगितलं. जोशींनी शास्त्रींच्या कानात श्री महाराजांचा हा निरोप सांगितला. त्यावेळी शास्त्री डोळे न उघडताच कसेबसे लडखडत मला रामाशिवाय इतर कोणालाच भेटण्याची इच्छा नाही असं म्हणाले. तेव्हा श्री महाराजांनी परत जोशींना त्यांना डोळे उघडून क्षणभर तरी माझ्याकडे पहा, म्हणजे त्यांची भेट झाल्याचं समाधान मला होईल म्हणून सांगण्यास सांगितले.
जोशींनी पुन्हा श्री महाराजांचा हा निरोप त्यांच्या कानात सांगितला. सर्वच गात्रे अत्यंत शिथिल झालेली आणि पापणी देखील उचलण्याची शक्ती अंगात नसताना महाराजांच्या प्रेमाखातर त्यांनी महत्प्रयासाने मान वळवली आणि पापणी उचलून महाराजांकडे पाहिलं मात्र. आणि काय आश्चर्य! पापणी हलविण्याचीही शक्ती ज्यांच्या अंगात नव्हती ते श्री महाराजांकडे पाहताच क्षणार्धात अंगात शक्तिसंचार होऊन ताडकन उठून बसले. त्यांचे डोळे प्रफुल्लित झाले आणि हात जोडून, रामा रामराया, तुझ्या दर्शनाने धन्य झालो, कृतार्थ झालो, असं गहिवरून म्हणत त्यांनी श्री महाराजांच्या चरणकमलावर लोटांगण घातले आणि मस्तक महाराजांच्या चरणकमलावर असताना रामा रामराया, श्रीराम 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 असं म्हणत तिथेच प्राण सोडला. आबा जोशी व तांबटकरांनी त्यांना उठविण्याचा प्रयत्न केला, परंतु ते रामरूपात विलीन झाले होते. या दोघांनी बाजूला घोंगडी अंथरून त्यांचा देह त्यावर ठेवला. गेल्या चार दिवसापासून पापणीचीही हालचाल न करू शकणारे रामकृष्ण शास्त्री श्री महाराजांकडे पाहताच ताडकन उठून बसतात आणि रामा रामराया म्हणून त्यांच्या चरणावर लोटांगण घेत तिथेच देह ठेवतात. हा चमत्कार पाहून आबा जोशी व तांबटकर महाराजांना साक्षात राम जाणून त्यांना साष्टांग नमस्कार करणार, तोच मायेचं अवलंबन करीत श्री महाराज म्हणाले, नमस्कार नको, आधी त्यांची व्यवस्था पहा, त्यांच्या बंधूंना व आप्तेष्टांना कळवा. ते संन्यासी होते तेव्हा त्यांना सोवळ्यात व नामगजरात नेऊन त्यांच्या समाधीची व्यवस्था करा. श्री महाराज व नारायणराव खाली उतरले. अन्नपूर्णाबाईंना हे सांगताच त्या लगेच माडीवर गेल्या. पुन्हा नारायणराव तांबटकरांना रामनामात त्यांचा समाधी सोहळा करा असं सांगून श्री महाराज दाराबाहेर पडले आणि तेवढ्यातच माधवराव औषधी घेऊन घरात आले. तेव्हा नारायणरावांनी आपले वडील बंधू रामकृष्ण शास्त्रींनी अंथरुणावर उठून व श्री महाराजांना हात जोडून त्यांना रामा रामराया माय बापा अंतकाळी दर्शन देऊन धन्य केलंस असं म्हणत श्री महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवून अंतकाळ साधला. असं सांगताच माधवराव म्हणाले, महाराज केव्हा आले? कुठे आहेत महाराज? तेव्हा नारायणराव म्हणाले, हे काय, महाराज आत्ताच तर घराबाहेर पडले, तुम्हाला त्यांचं दर्शन झालं नाही का? दोघांनीही दाराबाहेर डोकावून पाहिलं, परंतु महाराज दिसले नाहीत. त्याचवेळी त्याच गल्लीत राहणारे अच्युत सावजी मोटरसायकलवर घरासमोर येताना दिसले. त्यावेळी माधवशास्त्री त्यांना म्हणाले, अरे तुला रस्त्याने महाराज जाताना दिसले का? ते नाही म्हणताच म्हणाले, तू तुझ्या फटफटीने जरा पुढे जाऊन पहा बरं. अच्युत सावजी यांनी तशीच फटफटी वळवली, परंतु महाराज कुठेच दिसेनात. त्यांनी डॉक्टर सकळकडे आणि बाबूराव राजेंकडे जाऊन महाराजांची चौकशी केली. तेव्हा त्यांनी महाराज केव्हा आले, आम्हाला काहीच माहिती नाही, इकडे मात्र आले नाही म्हणून सांगितलं. तेव्हा श्री महाराज साखरखेर्ड्याला जाण्यासाठी कदाचित मोटर स्टँडवर गेले असावेत म्हणून सावजी मोटर स्टँडवर गेले, परंतु महाराज कुठेच दिसले नाहीत.
श्री महाराजांनी केलेल्या सूचनेप्रमाणे सोवळे नेसवून व रामनाम गजरात मिरवणूक काढून रामकृष्ण शास्त्री यांना समाधी देण्यात आली. श्री रामकृष्ण शास्त्री यांना रामरूपात दर्शन देऊन त्यांची रामदर्शनाची अंतिम इच्छा श्री महाराजांनी पूर्ण केली. रामकृष्ण शास्त्री धन्य झाले. हा सर्व चमत्कार प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहणारे नारायणराव तांबटकर एक वेळ श्री महाराज चिखलीला आले असता चिखलीच्या काही भक्तांसोबत श्री महाराजांना नमस्कार करून म्हणाले, महाराज, आपण रामकृष्ण मुळे शास्त्री यांना रामरूपात दर्शन दिलं तसं आम्हाला द्या ना. त्यावेळी श्री महाराज म्हणाले, बाळ, मुळे शास्त्री अखंड रामध्यानात होते. त्याने त्यांच्या दृष्टीला सर्वत्र रामच दिसत होता, म्हणून त्यांना तसा भास झाला असेल बरं. आपणही सर्वांनी तसंच अखंड नामात राहून सर्वत्र राम पाहण्याचा अभ्यास करावा, म्हणजे हे साधेल. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी रामरायापुढे भक्तमंडळी जो का रुपया पैका ठेवतात ना, तो पैसा केवळ रामकार्यार्थ कसा खर्च करावा हे सांगितले. ते आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.